श्री नर्मदा पुराण अध्याय सातवा पूर्वकल्प समुद्भव वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, पुन्हा एकदा चराचराचा घोर विनाश झाल्यावर इहलोक जलव्याप्त झाले. एकार्णवरूप प्रकाशरहित अंधकारमय झाले. त्या अंधकारपूर्ण महासागरात काजव्यासम रूपवान एकटे श्री ब्रह्मदेव दिव्य हजार वर्षापर्यंत भ्रमण करीत राहिले. तेव्हा ब्रह्मदेवाने श्री ब्रह्मदेवाने हजार योजनपर्यंत पसरलेले पर अपरिमित व सर्वश्रेष्ठ बारा सूर्यासम तेजस्वी सहस्रचरणवाले कासव शरीर धारण केलेल्या त्या परमात्म्याला क्षीरसागरात पाहिले. ते पाहून आश्चर्यचकित झालेले श्री ब्रह्मदेव त्यांना हळूच जागे करू लागले. वेद वेदांगात होणारी स्तुती तसेच मंगल वचनांनी जागे करत श्री ब्रह्मदेवांनी सांगितले, हे वाचस्पती महाभूत, जागे व्हा, माझा नमस्कार स्वीकार करा. हे परमेश्वर, आपल्या उदरात संपूर्ण जग स्थित आहे. हे परमतेजस्वी, जे जग संक्षिप्त केले होते ते आपण मुक्त करा. ब्रह्मरात्र व्यतीत झाली आहे, आता दिवस होत आहे. हे लोकेश, संपूर्ण विश्वस्वरूपाचा विचार करून जशी जगसृष्टी संभव आहे तशी ती करा. श्री ब्रह्मदेवाचे ते वचन ऐकून कासवरूपात स्थित श्री शंकर भगवान उठून उभे राहिले आणि प्रलय समयी काळाग्रास बनलेल्या लोकपालासहित ग्रासभूत त्रैलोक्याला बाहेर काढू लागले. देव, दानव, गंधर्व, यक्ष, सर्प, राक्षस, चंद्रासह सूर्य आदी सर्व ग्रह त्यांच्या शरीरातून बाहेर पडत होते. त्यानंतर भगवान श्री शंकराने समुद्रमय सर्व जगताचे विभाग करून विशाल पाषाण व जलपूर्ण नदी तलावाने समृद्ध आणि वृक्ष औषधी तसेच लहान तळ्यांनी परिपूर्ण पृथ्वीश्रेष्ठ हिमालय पर्वत, उन्नत शिखर असलेला महाशैलश्रेष्ठ पर्वत तसेच अन्य पर्वतही पाहिलेत. जम्बूद्वीप, कुशद्वीप, क्रौंच, शाल्मली, पुष्कर, प्लक्ष आणि शाकद्वीप तसेच लवण, इक्षु, सर्पी, घृत, दधी, क्षीर, सुरा हे सप्त महासागर, महापर्वत आणि लोकालोक सर्व समोर पाहिले. चार योनीयुक्त चार चराचर सृष्टीलाही त्या श्री महेश्वराने युगांती निघून जाताना पाहिले. समुद्रशिला जलात वसुंधरा पाहिली. कासवाच्या पाठीवर असलेली देवी महासागरातून निघून गेली. प्रभूने विखुरलेल्या शैल शिखरात जे नदी तलाव वर्जित होते तिथेच असंख्य तरंगांनी युक्त चंचल जलवाली भरपूर विविध भोवरे, अनेक औषधी वेली, विकसित विभिन्न कमळ आणि शिलातलांनी व्याप्त रंगबिरंगी अनेक जातीचे हंस तसेच सारस आदी पक्ष्यांच्या किलबिलाटासह मासे, कासव यासारख्या जलजीवांनी पूर्ण दिव्य मायारूपवाली, सुंदर श्यामल मेघसमान चमकत्या सोन्यासमान कांती असलेली अनुपम जलाशयाने पूर्ण नदी भगवान शंकराने पाहिली. त्या नदीच्या मध्यभागी नूतन मेघासमान श्यामल विशाल कटिभाग तसेच घन स्तववाली स्तनवाली अनुपम वस्त्र व नाना दिव्य आरंभांनी अलंकृत, नूपुराच्या आवाजाने आकर्षित करणारी, हार केयूराने शोभित, योगमाया रचित वैशिष्ट्यपूर्ण दिव्य आभरणांनी आभूषित, अव्यक्त अंगी परम सौभाग्यशालिनी, स्वतः स्त्रीरूप धारण करून सर्वांना आनंद देणारी अशी श्री नर्मदा देवी शंकराने पाहिली. अर्ध उद्धत भुजा, कमलपत्राप्रमाणे नेत्र आणि देवाधिदेव श्री शंकरांची स्तुती करत पाण्याच्या वर येणाऱ्या त्या कल्याणीला पाहून विस्मयित हृदयाने तिच्या निर्मळ जलात स्नान करून मी तिची स्तुती करू लागलो. वेदमंत्रांनी प्रसन्न होऊन मी तिची पूजा केली. हे राजन, त्यापूर्वीच्या चराचर सृष्टीही मी पाहिली. देवासुर, गंधर्व, नाग, मोठे साप हे सर्व दिसले. जिचा कधी क्षय झाला नाही अशा या महाभाग श्री नर्मदाला पाहिले. हे नृपोत्तम, श्री महादेवाच्या कृपेने त्यांच्याच शरीरापासून उत्पन्न झालेल्या या श्री नर्मदा देवीला पुन्हा पुन्हा पाहिले. हे मी तुम्हाला सांगितले. ब्राह्मण आदी जे श्रेष्ठ कूर्मकल्पातील या प्रादुर्भावाच्या कथेचे पठण करतात, तसेच जे विद्वान ही कथा श्रवण करतात ते सर्व पापातून मुक्त होतात. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पूर्वकल्प समुद्भव वर्णन नावाचा सातवा अध्याय संपुष्टात आला. ओम नमो नर्मदाये. ओम नमो नर्मदाये.